एक विशेष सन्मान आपल्या शुभ हस्ते होतोय. मला वाटतं मगाशी जसं त्या माऊलींनी सांगितलं की माझा मुलगा पोलीस आहे, पण पोलीस सैनिक फार मेहनत करावी लागते. पण यामागं एक व्यक्तिमत्व असं आहे की ज्यांनी आजवर आपल्या या महाराष्ट्राला, देशाला अनेक पोलीस आणि सैनिक दिले. स्वतः सुद्धा ते त्यांचं शेड्यूल त्याच पद्धतीनं करतात. आजही 40 किलोमीटर ते स्वतः धावतात. असे आमचे गुरुवर्य Kavya Carrier Academyचे सर्वे सर्व संस्थापक अध्यक्ष शंकर शांताराम हुरसाळे सर यांचा सन्मान होतोय. मी अण्णांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते सरांना आपण सन्मानित करायचंय. सर्वांनी दोन्ही हात उंचावून टाळ्या वाजवायच्या. शंकर सरांसाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. भारत माता की. जोरदार टाळ्या वाजू द्या, आवाज उद्या सर्वांचा. हरिभक्तीपरायण संग्राम बापू महाराजांच्या शुभ हस्ते गुरुवर यांचा सन्मान होतोय. कर दिखा कुछ ऐसा दुनिया कहना करनी चाहे, कर दिखा कुछ ऐसा. क्या बात है, सरांसाठी खास गाणं.
हमें जिस्म जलाया है,
क्या बात है.
जाके कहीं हमने सर पे.
आणि मी अण्णा विनंती करतो, पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आपण अनाऊन्स करायचंय.